नमस्कार, Times Nine News नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सोलापूर पंढरपूर, म्हणजे पंढरपूर पालखी महामार्ग आहे आणि याच पंढर पंढरपूर पालखी मार्गामध्ये, या महामार्गामध्ये आपण पाठीमागं पाहू शकता कशा प्रकारे या मोठ्या गाडीनं या एका फोर व्हीलर छोट्या कारला टक्कर दिलेली आहे. आपण पाहू शकता की ही गाडी, ज्या गाडीचा नंबर आहे एन एल झिरो एक ए बी वीस सदुसष्ट, ही गाडी असताना पुण्याची आहे. इम्तियाज शेख या नावावरती गाडी आहे. इम्तियाज शेख या गाडीचे मालक आहेत आणि गाडीचे ड्रायव्हर होते ते शफीक शेख यांनी देखील या गाडीमध्ये होते. त्यांनी ती गाडी अक्षरशः या ट्रकला या ठिकाणी जोरदार अशी धडक बसलेली आहे. हे जे कार आपण इथं पाहतात हे कार माळीनगरची आहे आणि सदर या कारची नंबर आहे एम एच पंचेचाळीस ए अठरा एक्कावन्न. पाहू शकता अशा प्रकारचं एक जोरदार टक्कर या गाडीला या मोठ्या ट्रकनं बसलेली आहे. अकलूज या ठिकाणी आपण पाहू शकता या परिसरामध्ये याच माझ्या साईटलाच अकलूजला जाणारा हा एक अकलूजला जाणारा याच बायपासमधून जाणारा रस्ता आहे. या ठिकाणी पी डब्ल्यू डी ज्या ठिकाणी हा महामार्ग तयार करण्यात आला, या महामार्गासाठी माळीनगर पंचवटी या गावाने अक्षरशः आंदोलनं केली. कशासाठी? की आम्हाला कटपॉईंट हवा, आम्हाला येण्या जाण्यासाठी इथं त्रास होतोय. त्यांच्या मागण्या मान्य देखील झाल्या, परंतु याच हायवेला या ठिकाणी अकलूजला जाणारा रस्ता असंच या हायवेला एकीकडे हा रोड इंदापूरला जातो तर दुसरीकडे हा रोड खालच्या बाजूला पंढरपूरला जातो. मात्र ज्या ठिकाणी या हायवेच्या बाजूला अंतर्गत रस्ते जेणेकरून अकलूजला हा जाणारा रस्ता आहे, तर या ठिकाणी गतिरोधक असणं नितांत गरजेचं आहे. कारण गेल्या पंधरा दिवसापूर्वी याच ठिकाणी याच रोडवरती कुर्डुवाडी तालुक्यातील एका पत्रकार बांधवाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या ठिकाणी त्या याच हायवेवरती चिरडले गेले होते, तरी देखील पी डब्ल्यू डी याच्याकडे डोळेझाक का करते? अजून किती लोकांचा बळी घेणार? आपण या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे हे येथील ग्रामस्थ, येथील नागरिक कशा प्रकारे हे अति रागावरती गेलेले, त्यांचा आक्रोश झालेला आहे आणि या ठिकाणी वारंवार अशा घटना घडतायत. या ठिकाणी त्यांनी रस्ता रोको केलेला आहे आणि जोपर्यंत पी डब्ल्यू डीची लोकं इथं येत नाहीत तोपर्यंत आम्ही या या जागेवरून उठणार नाही असं यांचं बोलणं आहे. आपण एकंदरीत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नक्की काय आहे आपल्या मागण्या काय आहेत?
बांधकाम विभागाचा
आपल्या मागण्या काय नक्की इथं काय कशा प्रकारे हे ॲक्सिडेंट होतात, आपला का आक्रोश आहे एवढा?
आम्ही अनेक वेळा विनंती केली, आमचे बांधव इथं बरेच मयत झालेत, शाळेची मुलं जातात, मुली जातात. अक्षरशः इथं स्पीड ब्रेकर आम्ही अनेक वेळा मागणी केली, स्पीड ब्रेकर दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम्ही आज रस्ता रोको केलोय. आमचं बांधव आज खुलेआम धडकलाय. आज आज ते थोडक्यात बसवलंय ना तर जीव गेला असता. मी प्रशासनाला अनेक वेळा विनंती केली आहे, तेव्हा त्यांनी विनंती ऐकली नाही, त्यामुळे आम्ही रस्ता रोको करत आहे. आम्ही अजिबात उठणार नाही साहेब, प्लीज.
एकंदरीत आपण पाहू शकता कशा प्रकारे हे लोक आक्रोशमध्ये आहेत, कशा प्रकारे इथं यांची चिडचिड झालेली आहेत. इथं अकलूज पोलीस प्रशासक देखील आलेले आहेत, त्यांना विनंती करतायत, वारंवार त्यांना सांगतायत की या गोष्टी तुम्ही थांबवा, आपण काहीतरी यातून मार्ग काढू. मात्र ग्रामस्थ ऐकण्याच्या मार्गामध्ये नाहीत. या ठिकाणी ज्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता अशी ही कार ही कार माळीनगर या ठिकाणची आहे आणि या कारचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता सुदैवानं या कारमधील असणाऱ्या लोकांचं, प्रवाशांचं काही झालं नाही. दुर्घटना फक्त गाडीचं नुकसान झालेलं आहे.
सांगा साहेब, किती हाल झालं?
आता
तुम्ही आम्हाला विनंती काय, पोलीस बांधवांना सुद्धा विचारा इथं काय परिस्थिती आहे वाईट. पोलीस बांधवांना सुद्धा अनुभव आहे इथं.
पत्र देऊ, रितसर करून घेऊ.
आम्ही आता आम्हाला पोलीस बांधवांनी विनंती केली आहे, तुम्ही एवढ्या वेळेस थांबा, आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर आहे. आम्ही तात्पुरता आता हा रस्ता रोको केलेला स्थगित करत आहे, परंतु आम्ही रितसर आता निवेदन देऊन आम्ही इथं रस्ता रोको करणार आहे.
एकंदरीत माळीनगर, पंचवटी आणि अकलूज या परिसरातील ग्रामस्थ यांना पोलीस प्रशासकानं विनंती केली की आपण रीतसर तक्रारी अर्ज द्या, त्यावरती आपण इथं स्पीड ब्रेकर गतिरोधक बसवण्याचं काम करू असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आमिर मोहोळकरसह मी Naushad Molani, Times nine Marathi news network, Akluj.